करायला गेलो गणपती आणि झाला मारुती ही म्हण आपल्याला ठाऊक असेल. अगदी असाच प्रकार आपल्याला गोविंदनगरच्या मंदिरात पाहायला मिळेल. गणेशोत्सव नाशिकमध्ये मी Vijay Golesar आपलं स्वागत करतो. आज आपण गोविंदनगर येथील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराची माहिती घेणार आहोत. नाशिकच्या गोविंदनगर, सद्गुरुनगर, कर्मयोगी नगर, कोशिको नगर या हल्लीच विकसित झालेल्या उपनगरात गोविंदनगरचे श्री सिद्धिविनायक गणपती आणि दक्षिणमुखी हनुमान मंदिर सुप्रसिद्ध आहे. गोविंदनगर परिसरातील रहिवाशांनी 2004मध्ये श्री गणेश सेवाभावी संस्था या नावाने एका संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून गोविंदनगरच्या गणेश चौकात लोकवर्गणीतून श्री सिद्धिविनायक गणपती आणि दक्षिणमुखी हनुमान मंदिर बांधण्यात आले आहे. या मंदिरात श्री सिद्धिविनायक गणेशाची पंचधातूची तसेच जवळच असलेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरात श्री हनुमानाची पंचधातूची मूर्ती दिनांक 5 मे 2005 रोजी प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. मंदिरातील गाभाऱ्यात उंच ओट्यावर श्री सिद्धिविनायकाची पंचधातूची अत्यंत सुबक मूर्ती आहे. या सिद्धिविनायकाला 4 हात असून वरच्या 2 हातात पाश व फुलं असून समोरच्या एका हातात मोदक तर उजवा हात आशीर्वाद मुद्रेत आहे. मंदिराच्या गाभाऱ्यासमोर प्रशस्त सभा मंडप आहे. या ठिकाणी गोविंदनगर परिसरातील 3 ज्येष्ठ नागरिक संघ तसेच महिला मंडळ धार्मिक ग्रंथ वाचन व इतर सामाजिक उपक्रम सादर करतात. येथील बागेत भरपूर बेंच ठेवलेले असल्याने सकाळ संध्याकाळ अनेक ज्येष्ठ नागरिक येथे बसून गप्पा मारताना दिसतात. ज्येष्ठ नागरिकांचे हे हक्काचे गार्डन झाले आहे. श्री सिद्धिविनायक व दक्षिणमुखी हनुमान यांच्या नित्यपूजेसाठी गुरुजी आणि परिसराची स्वच्छता तसेच बागेतील लहान मोठ्या वृक्षांच्या देखभालीसाठी वॉचमनची नियुक्ती केलेली आहे. दर चतुर्थीला मंदिरात सुमारे 1,500 ते 2,000 राजगिरा लाडूंचे वाटप केले जाते. माघी गणेश जयंतीला भंडारा घालण्यात येतो. श्री दीपक खेडकर हे या ट्रस्टचे अध्यक्ष असून सागर पाटील विश्वस्त आहेत. दोघं मिळून या मंदिराची स्वच्छता आणि व्यवस्था अत्यंत चोख ठेवतात. त्यामुळे या मंदिरात अत्यंत प्रसन्न आणि छान वाटते.